नमस्कार, मी सहाय्यक कृषी अधिकारी भानुदास चोरके, सध्या सोनगाव, तालुका जावली या ठिकाणी आपण आंबेघर तर्फ मेढा या गावात आहोत. या ठिकाणी हरभऱ्याची पेरणी झालेली आहे. तर या ठिकाणी आपण हरभऱ्याच्या घाटे अळीचे नियंत्रण जैविक पद्धतीने कसे करायचे त्यासाठी आपण हा फेरोमोन ट्रॅप आहे, हा याला मराठीमध्ये गंध सापळा म्हणतात. तर हा सापळा आपण लावणार आहोत. तर ही जी कॅप्सूल आहे हेलिकोवर्पा आर्मिजेरा, ही घाटे अळीची कॅप्सूल आहे. तर ही काय करणार आहोत आपण, या सापळ्यामध्ये आपण ही बसवणार आहोत, बघू शकता. तर या कॅप्सूलला शेतकरी बंधू हात लावायचा नाही, आपल्या मनुष्याच्या हाताचा याला स्पर्श नाही झाला पाहिजे. तुम्हाला असं जमत नसेल तर अशी पकडायची आणि पकडल्यानंतर ही याच्यामध्ये अशी बसवा. तर आपण बघू शकता की जरा झूम करून दाखवा शेतकऱ्यांना कशा पद्धतीने याच्यामध्ये कॅप्सूल बसवलेली आहे. तर अशा पद्धतीने याच्यामध्ये ही जी लूर आहे, हेली लूर म्हणतात त्याला, हेलिकोवर्पा आर्मिजेरा हे आळीचं शास्त्रीय नाव आहे घाटे आळीचं, आणि त्याला आपण हा लूर बसवलाय. हा लूर हेली लूर म्हणायचं. तर याला आपण हात लावलेला नाही, माणसाचा स्पर्श करायचा नाही, ते असं पकडा. तर या ठिकाणी याच्याबरोबर रबर आलेला आहे. तर हे तुम्ही अशा पद्धतीनं त्याला खालचा भाग जे आहे पिशवीचा, हा भाग पॅक करायचा, लक्षात ठेवायचं शेतकऱ्यांनी. हा पॅक केल्यानंतर की अशा प्रकारे हा सापळा तयार झाला. हा झाल्यानंतर हा सापळा इथे असा बांधून घ्यायचा, हे पिकाच्या वरती आलेला पाहिजे.
सर नमस्ते, इंगवले बोलतोय. माझे ते फील्ड इमेजेस आणि हे FFS हे म्हणते मॅन्डेटरी म्हणते, पण फील्ड इमेजेस काढलेत मी. हां हां.
त्या पद्धतीने बांधून घ्यायचं. त्यानंतर जे लूर लावलेला आहे ते लूरचं इथं तीन भाग आहेत, याच्यामध्ये हे अडकवून घ्यायचं.
पण तिथं 0 0 डॅमेज नाही तरी 0 0 1 1 भरायचं का? हां.
हे अशा पद्धतीने अडकवायचं. हे आता तुम्ही हे अडकवून झालं सापळा, त्याचा फायदा काय होतो की घाट्या अळीच्या चार अवस्था असतात, अंडी, आळी, पतंग आणि पोत, अशा चार अवस्था असतात. दोन ते तीनच्या अवस्था असतात. पतंग अवस्था आहे, पतंग अवस्था म्हणजे उडणारी अवस्था आहे, ती अवस्था याच्यामध्ये अडकते. तर यात काय अडकतं, तर ही जी लूर लावलेला आहे या लूरला घाट्या अळीच्या मादीचा गंध आहे, म्हणजे इथे नर येणार, तो नर त्या मिलनासाठी येणार, त्याला वाटणार इथे घाटे आळ्या आहे आणि तो तिच्या मिलनासाठी येणार, कारण त्याला पुढची पिढी वाढवायची आहे. तर आपण याच्यामध्ये काय केलेलं आहे सिस्टीम, की इथं आपण मादीचा गंध असणारा लूर लावलेला आहे. तो नर त्याला वाटणार इथे मादी आहे, तो येणार आणि या सापळ्यात आत जाऊन अडकणार, गुदमरणार, तिथंच तो मरणार, म्हणजे नर मेला. याच्यानंतर याचा फायदा काय आहे की जी मादी अंडी घालणार ती अंडी निर्बीज असणार, मग त्यातून कोणतंही पिल्लू बाहेर येणार नाही, म्हणजे घाटे अळीची वाढ होणार नाही, ती अंडी निष्क्रिय. दुसरा फायदा असा की हा तुमचा सेन्सर आहे, पिकाची आर्थिक नुकसान पातळी किंवा त्याच्यावर फवारणी करायची किंवा नाही, तर हा साधारण 10 गुंठ्याला एक लूर लावायचा आहे. तुमचं 10 गुंठ क्षेत्र असेल तर त्यासाठी एक सापळा लावायचा, 10 गुंठ्याला एकराला तुम्ही 4 सापळे लावू शकता. तर याच्यामध्ये जर तुम्हाला दिवसाला एक पेक्षा जास्त पतंग जर याच्यामध्ये सापडले, एका याच्यामध्ये एक सापडला तर काय फवारणी करायची गरज नाही, एखादा दुसरा सापडला तर. पण एक पेक्षा जास्त सापडले, 2 सापडले, 3 सापडले याच्यामध्ये पतंग, इथं निरीक्षण करायचं, याच्यामध्ये पतंग दिसतात, ते असलेला पतंग सापडलेला काढून टाकून द्यायचा. तो पतंग याच्यामध्ये सापडला तर आपण एक पेक्षा जास्त सापडला तर आपण ठरवायचं आहे की त्या माझ्या पिकावर औषध मारण्याचं गरजेचं आहे. मग तुम्ही काय करायचं, बाजारामध्ये उपलब्ध असणारं कुठले औषध, क्लोरोपायरीफॉस असू द्या, एमामेक्टिन असू द्या, कराटे असू द्या, जे काय औषध उपलब्ध आहे ते तुमच्या कृषी अधिकाऱ्यांना विचारायचं की साहेब असं असं त्या सापळ्यामध्ये मला 2 पतंग सापडलेले आहेत, 3 पतंग सापडलेले आहेत, तर मला औषधाची फवारणी करायची आहे, तर कोणती करू? तुमच्या लक्षात आलं नाही तर तुम्ही आम्हाला विचारू शकता किंवा मी आता सांगितलेल्या औषधाप्रती मारू शकता. त्याच्यामुळे काय होणार की तुम्हाला करत नसताना औषध मारायची गरज नाही. शेतकरी काय करतो, उठलं की सुटलं पंप पाठाने अडकवायचा फवारा औषध, त्याची गरज नाही. हे सांगणार तुमच्या शेतात कीड आहे का नाही, हे सेन्सर आहे, तुम्हाला सांगणार भविष्य, पुढे कीड पडणार आहे किंवा कीड आहे, मग त्याचं तुम्ही अभ्यास. सर्वांना हे सापळे दिलेले आहेत, तर याच्यामध्ये लूर सुद्धा आपण दिलेले आहेत. तर शेतकऱ्यांनी हे आपल्या शेतामध्ये लावून घ्यायचं आहे आणि चांगल्या पद्धतीनं नैसर्गिक शेती, सेंद्रिय शेती याची वाटचाल याच्या माध्यमातून करायची आहे. कारण नसताना कीटकनाशक कुठलेही औषध तुम्हाला मारायची गरज नाही. हा सेन्सर आहे, हा बघायचा, याच्यामध्ये कीड पडली का कळतं तुम्हाला. याच्यामध्ये 2 पतंग सापडले, तुम्ही औषध मारायचं. एक पतंग सापडला, औषध मारायची गरज नाही. किंवा तुम्हाला काय लक्षात येत नसेल आमच्या अधिकाऱ्यांना सांगा, किंवा तुम्ही आता महाविस्तार AIचं ॲप घेतलेलं आहे, त्या ॲपवर जरी तुम्ही महाविस्तार AIच्या ॲपवर जरी तुम्ही चॅटबॉटला टाकलं की बाबा एवढे एवढे पतंग मला हरभऱ्याच्या शेतामध्ये त्या सापळ्यामध्ये सापडले, मी कुठलं औषध मारू, तर महाविस्तार AIचं ॲप तुम्हाला तिथं ते सांगणार आहे लगेच 3 सेकंदामध्ये. सर्वांनी महाविस्तार AIचं ॲप पण घ्या, आपण घेतलेलंच आहे. आणि या ठिकाणी तुम्ही त्याला प्रश्न विचारा, काही प्रश्न विचारा, तुम्ही खत काय वापरायचं, फवारणी काय करायची आणि औषध काय फवारायचं, सगळं सांगते.
डिफेंडर म्हणजे काय हो?
ओके,
डिफेंडर.
धन्यवाद तर शेतकरी बंधू.
बाहेर आहे.